नमस्कार सगळ्यांना, आज पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओच्या भागामध्ये. तर आज बनवते मी अंडा आणि शेवग्याच्या शेंगाची भाजी. आता ही अंडी मी उकडून घेतलेली आहेत आणि शेवग्याच्या शेंगांचे बारीक तुकडे करून मध्ये चिरून घेतलेले आहेत. तर इकडं बघा, मी गॅसवर पातेलं पण गरम करत ठेवलं आहे आणि त्यामध्ये घातलेलं दोन पल्या तेल. आता तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक दोन मी तमालपत्रे आणि एक दालचिनीचा तुकडा घालून घेतलेला. तर त्यामध्ये मी घातलेला आहे दोन चिरलेले कांदे. आता कांदा आपला तेलामध्ये चांगला परतून घेते मी. आता आपले कांदे परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी घालते अद्रक आणि लसूण ठेचलेला, तो पण त्याच्यामध्ये परतून घेते मी. आता घातलेला आहे मी बारीक चिरलेला टोमॅटो. आता हा टोमॅटो पण मी त्यामध्ये थोडा कोंबून घेते. टोमॅटो कोंबलेला आहे, वरून घालते आता मी मसाले. हा गरम मसाला घातलेला आहे, घरगुती हळद आणि घरगुती लाल तिखट आणि काश्मीरी लाल तिखट असं घातलेलं आहे. आता मसाले आपण परतून घेऊ परत. आता मसाल्यांना आपल्या तेल सुटलेलं आहे, वरून घालते मी आता ह्या शेंगा आपण कापून ठेवलेल्या त्या थोडं खालवर करून घेते. तर आता बघा आपल्या शेंगा खालवर करून झालेल्या आहेत. तर थोडं मीठ घालते त्याच्यामध्ये मी चवीनुसार आणि हा मट चिकन मसाला घातलेला आहे थोडासा. तर चिकन मसाला घातल्यानंतर परत एकदा मी खालवर करून घेतलं आहे आणि आता मी शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालते. तर पाणी घातलेलं आहे बघा, पाच सात मिनिटांनी मी परत उघडून बघते. तर आपल्या शेंगा एकदम जास्त नाही शिजवून घ्यायच्या, तर थोड्याशा शिजलेल्या आहेत शेंगा. आणि मी ताटलीत जेव्हा झाकण ठेवलेलं ना त्यामध्ये गरम पाणी ठेवलेलं ते पण आपण त्यामध्ये घालू नंतर, पण पहिल्यांदा ही मी अंडी त्याच्यामध्ये टाकून घेते. तर खालवर करून घेऊ परत आपण एकदा.
तर बघा ताटलीत जे गरम पाणी होतं ना ते मी घालते थोडंसं. आणि आता मी झाकण नाही ठेवत, तशी शिजवून थोडी घेते. पाच तीन चार मिनटासाठी अशीच आपण उकळी काढून घेऊ. तर बघा आपल्या भाजीला मस्त आता उकळ आलेला आहे आणि भातासोबत खाणार आहे, त्याच्यामुळे मी रस्सा ठेवलेला आहे भाजीला. तर बघा आता दोन तीन मिनटं झालेली आहेत, मस्त आपली भाजी उकळ म्हणजे उकळ आलेला आहे भाजीला. तर बघा तर अशा प्रकारे आता आपली भाजी आजची तयारच आहे. आता वरून थोडीशी मी घालते ही कोथिंबीर आणि गॅस बंद करून घेतलेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.